पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून सुरू झालेला जागतिक योग दिन यंदा अकराव्यांदा देशभर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शिर्डी लोकसभा मतदारसंघातही जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री ना राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विविध ठिकाणी योग दिनाचे आयोजन करण्यात आले. या निमित्ताने लोकनेते पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्था अंतर्गत येणाऱ्या शाळा, कनिष्ठ व उच्च माध्यमिक महाविद्यालये तसेच तांत्रिक आणि अतांत्रिक महाविद्यालयांमध्ये योगाचे सत्र आयोजित करण्यात आले. या उपक्रमात जवळपास पंचेचाळीस हजाराहून अधिक विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. तसेच प्रवरा उद्योग समूहाच्या विविध संस्थांमध्ये सकाळी योगाविषयी जनजागृती करण्यात आली. या कार्यक्रमांचे आयोजन संस्थेचे अध्यक्ष नामदार राधाकृष्ण विखे पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील व मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर सुष्मिता विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. कार्यक्रमात योगाचार्य प्रा. सुनील चोळके यांनी विविध प्राणायाम व योगासने सादर करत योगाचे आरोग्यदायी महत्त्व समजावले. मागील पंचवीस वर्षांपासून प्रवरा संस्थेत योग विषयक जनजागृती राबवली जात आहे. यासाठी विशेष प्रशिक्षित पासष्ट योग शिक्षक कार्यरत असून ग्रामस्तरावरही योग शिक्षण दिले जाते. योग दिनानिमित्त पद्मश्री विखे पाटील सहकारी साखर कारखाना, पायरेन्स, लोणी कृषी विज्ञान केंद्र, बाभळेश्वर आदी ठिकाणी देखील विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले. यावेळी सहसचिव भारत घोगरे, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर शिवानंद हिरमठ, शिक्षण संचालक डॉक्टर प्रदीप दिघे, कॅम्पस संचालक डॉ पवार व अन्य विभाग प्रमुख उपस्थित होते. यावेळी बोलताना डॉक्टर सुष्मिता विखे पाटील म्हणाल्या, योग व प्राणायाम हे केवळ एका दिवसापुरते मर्यादित नसून दररोज आरोग्य टिकवण्यासाठी अत्यावश्यक आहे. योगाच्या माध्यमातूनच देशभरातील नागरिकांचे आरोग्य सुधारत आहे. कोविड काळातही प्रवरा कोविड सेंटरमध्ये फक्त तीन दिवसांत रुग्ण बरे झाल्याचे अनुभवले गेले. यंदाच्या योग दिनाचे घोषवाक्य नियमित करा योग, निरोगी आणि आनंदी जीवन जगा हे अधोरेखित करत त्यांनी प्रत्येकाने स्वतःसह समाजातही योग जनजागृती करण्याचे आवाहन केले.